तर चाललो आम्ही आता मस्तपैकी पत्रिका वाटायला. हे बघा, पत्रिका घेतल्यात, दाखवतो तुम्हाला. हे बघा. बघू शकता, ही बघा ट्रॅफिक नुसती थांबवून ठेवणार. म्हणजे तिकडून जे येणाऱ्या गाड्यांना फक्त 2 ते 3 मिनिटं थांबवतात आणि इकडे येणाऱ्या ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांना 15-20 मिनिटं थांबवतात. तर गाईज, गेलो होतो मोबाईलच्या शॉपमध्ये, पण दुकानच बंद आहे. त्याला कॉल केला इथं आल्यावर, तो बोलतो मोबाईलच नाही आला. काय करणार यार. तर काही चालू आहे शाळेमध्ये सत्य प्रतिज्ञापत्र घेऊन आपला दाखला काढायचा आहे, तो काढून येऊ. झाले भांडणं मस्तपैकी इकडे, तर बघू शकता दोन्ही गाड्यावाल्यांच्या मध्ये. बघ बघ गाडी कशी चालवतं.
मतलब मत निकालो, वो नीचे होएगा.
सोडली सुवानीला, आता चालली शाळेत. जा आता. हॅलो गाईज, चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चाललो आम्ही आता मस्तपैकी पत्रिका वाटायला. हे बघा, पत्रिका घेतल्यात, दाखवतो तुम्हाला. हे बघा. आणि इकडे सुवानी येते का नाही? चल. तर मम्मी पण रेडी झाले इकडे. मम्मीचं काहीतरी फॉल वगैरे काय घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, तर त्याच्यामुळे चालू आहे. चला पत्रिका देऊन येऊ पहिला, आणि मग काय बाकी राहिले कोणाचं काय द्यायचं ते करू. तर पटापट जाऊ ना. आता वाजल्यात 12, लय लेट ब्लॉग चालू केले आज. एक दिवाळीचा ब्लॉग आहे तो समजा आता टाकतो मी थंबनेल म्हणून थोड्या वेळाने. त्याला पत्रिका वाटून आले, जास्त नाही, 2च पत्रिका द्यायच्या, त्याच्यानंतर टाकेलच मी. आल्यावर दाखवतो तुम्हाला. गाईज पोचलो आता डायगरला मस्तपैकी पत्रिका द्यायला. आणि संजू भाईला विचारला तर संजू भाईला नावच सांगता येत नाही. तर बघूया होय काय. तर गाईज मस्तपैकी पत्रिका देऊन आलो. म्हणजे जास्त नव्हते द्यायचे आपल्याला, थोड्याशे द्यायचे होते. पटापट दे केले आणि निघालो. आता पोचलोय घरी, त्याला जातो थोडंसं फ्रेश होतो. ब्लॉगचा एडिट करायचा आहे, म्हणजे ब्लॉग एडिट करायचा आहे कालचा, तो एडिट करतो आणि आधीचा जो दिवाळीतला ब्लॉग आहे तो टाकतो आता पहिला, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल, कारण कालच्या दिवशी गॅप पडलेला आहे. आणि ही बघा आली ना लगेच टीव्हीवर बसली, डेंजर सीन आहे हिचा. गाईज फायनली एडिट करून झालेल, तरी पण त्याच काय व्हिडिओवर अजून 2 सॉन्ग टाकून द्यायचं आहे, तर ते बरं थोड्या वेळाने देईल. आता चाललोय परत पत्रिका वाटायला, गावातली एक राहिले. असा एक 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 नावं खूप निघतात, तर काय करणार, देणं भाग पडतंय. तर चला जाऊ आपण मस्तपैकी गावात देऊन येऊ. अजून कोणाचं नाव सुचलं मग तेव्हा द्यायला जायला लागेल.
आता चाललो थोडंसं, म्हणजे बाहेर निघतच होतो तोपर्यंत परत येऊन येऊ, टाइमपास करतो थोडा वेळ आणि मग घरी जाऊन परत 2 व्हिडिओ एडिट करायचे आहेत. आता हिनाला सुद्धा भेटलं, तिची तारीख आहे 7, तर 7 तारखेला साखरपुडा आहे. तर तिची इच्छा वेळ आहे का ती काही साडी घेऊन येतात तेव्हा पण शूट करायचं आहे. तसा जमेल तसा करू आपण. चला तर काही मस्त आम्ही बसून गप्पा मारल्या. आता चाललो घरी. आज काय ब्लॉग पूर्ण होणार नाही, थोडासा शूट झाले, उद्या कंटिन्यू करणार आहे. आणि कालचा आणि परवाच्या दिवशी मिळून एक ब्लॉग बनवला. हल्ली माझा वेळच भेटत ना ब्लॉग बनवायला, तर समजून घ्या. तर चला आता पोचतो एक घराजवळ. काहीच नानासोबत बोलत होतो ना, पाऊस आला. या पावसाने ते चिना केलं ना एकदम. काय करणार, प्रत्येक ब्लॉगमध्ये तेच बोलतो, एका पावसाचे दिवस आहेत का. त्या लोचा काय होतं माहिती आहे, आता कोणाचे कार्यक्रम आहेत काय, हल्दी समजा, हल्दी लग्न चालू होतीलच समजा, तुळशीचे लग्न चालू तर झालेच समजा. आता कोणी किती तारखेला करतो त्याच्यावर डिपेंड आहे. पण साखरपुडं किंवा टिळक सेरेमनी चालू झाल्या आणि असं यांनी वाटोला लावायला घेतलंय. लोक कशी करतील, मंडपवाल्याला डायरेक्ट पावसाळ्यातला जसा मंडप घालतात ना तसा मंडप घालायला लागणार आहे. आता आजची तारीख 1, 5 दिवसानंतर मला साखरपुड्याची ऑर्डर आहे, गावातच आहे. त्यांनी मगाशी तुम्हाला बोललो का त्यांना असं झालंय का साखरपुडा संध्याकाळचा आहे, जर संध्याकाळी पाऊस आला तर काय करायचं आहे. मग तसा मंडप पण घालायला तयारी, पूर्वतयारी केलीच पाहिजे या गोष्टीची. वाट लावून ठेवले सगळी. तर काही चालू आहे नाक्यावर कंडा घेऊ. तुमच्या इथे काय बोलतात त्याला सांगा, डब्बा पण बोलता ना तुम्ही, काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. चालू आहे नाक्यावर, काय माहिती काय काम आहे ह्याचा, कशासाठी पाहिजे, काय घेऊन येणार ते पण माहित ना. पहिला देऊन येऊ आपण, द्यायचा काम आहे आपला, एवढा करू. तर काहीच नाक्यावर जाऊन आलो. डब्यामध्ये काय आणलं माहिती आहे का, भाजी आणली मेथीची. दिली पप्पावर, पप्पा गेले वरती येऊन, मी खाली बोलत बसले नानाच. आता बघूया, थोडा व्हिडिओ ब्लर झाले असेल कारण की कॅमेरा पोचला नाही मी.
The next day.
दिवस दुसरा, आता चाललोय मी आणि हरेश लोढामध्ये माझं काम आहे, जरा करून येऊ पटकन. म्हणजे 12 वाजता बोलवलंय तिथं, आता वाजल्या 8:30. तो निघता निघता मग 12ला निघू आपण, 1 वाजेपर्यंत होऊन जाईल काम. तर बघूया कसा काय होतंय, झालं तर ठीक आहे, नाही तर मग वाट लागेल. तर काहीच फायनल निघालो आपल्या लोढामध्ये माझ्या कामासाठी. तर चला हरेशला घेऊन चाललोय बघा मस्तपैकी त्याच्या रिक्षात. पहिला काम करू, आपल्याला अर्धा पाऊण तास जाईल कामासाठी. मगाशी बोललो त्याप्रमाणे आज ट्रॅफिक नसेल तर बरं आहे, म्हणजे आज आहे सोमवार, तर कसं आज कामाचा दिवस आहे. लोढामधून येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं संध्याकाळी. आता तर शीलफाटा आमचा खाली आहे, कल्याण फाटा तर भरलेला असताना काही ना काही असतं, तर असेल तर तुम्हाला नक्की दाखवतो. बघू शकता ही बघा ट्रॅफिक नुसती थांबवून ठेवणार आहे. म्हणजे तिकडून जे येणाऱ्या गाड्यांना फक्त 2 ते 3 मिनिटं थांबवतात आणि इकडे येणाऱ्या ज्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांना 15-20 मिनिटं थांबवतात. बघू शकता, तुम्हाला दाखवतो बघा आता.
पहिला कोणत्या गाड्यांना प्राधान्य दिलं तर नवी मुंबई आपल्या कल्याणमधून येणाऱ्या आणि नवी मुंबईमधून येणाऱ्या गाड्यांना प्राधान्य दिलं, नाही तर यांना असंच थांबवलं जातं. बघितलं तिकडूनचं पण थांबवलं, तलोजा मार्गे येणार आहे. तर गाईज गेलो होतो मोबाईलच्या शॉपमध्ये, पण दुकानच बंद आहे. त्याला कॉल केला इथं आल्यावर तो बोलतो मोबाईलच नाही आला. काय करणार यार, असा मूड ऑफ झाले ना एवढे दिवस. मोबाईल तर पाहिजे आपल्याला, पण नाही इलाज आहे. बघू आता उद्या भेटला तर ठीक आहे. आज त्यांनी बंद ठेवलं, सोमवारचा काय असं काय आहे. तर काही चालू आहे शाळेमध्ये सत्य प्रतिज्ञापत्र घेऊन आपला दाखला काढायचा आहे, तो काढून येऊ. कारण आज शाळा चालू झाले आणि मला सबमिट सुद्धा करायचं आहे त्याच्यामुळे. तर चला बघू, नानाच्या नावाचा बनवले, नानाने मी निघणार. काही जस्ट पोहोचलोय नाक्यावर, चाललेलो मोबाईल आणायला. प्लॅन कॅन्सल झाला आमचा. 1,10,000 रुपये घेऊन गेलेलो. हे मुक्याने मला फटका दिला जाम होता. आता मग थांबल्यावर इथं पोरं बसले मस्तपैकी परेशचे मोमोस व हा परेशने धंदाच बंद करायला घेतले बघा. इथं पण्या बसलंय, याचं नाव ना मला माहिती. इथं अजय, तिथं आवी, निखिल, तिथं रोशन. भरपूर धंदा बंद केला. हे माझा भाऊस मम्मा. <laughs> हे मोमोज खाव तो आपल्याला देईल चालू करून. झाले भांडणं मस्तपैकी इकडे बघू शकता दोन्ही गाड्यावाल्यांच्या मध्ये. बघ बघ गाडी कशी चालवत, धमकी देतोय धमकी अक्षरशः सरळ सरळ. तो काहीतरी आणायला गेले मारायला, बघू शकता तुम्ही. आला काहीतरी मोबाईल घेऊन आले. तर बघू काय होतं, दाखवतो तुम्हाला, बघत राहा कंटिन्यू, काहीतरी कंटेंट भेटणार आहे. भाई फायर आहे, म्हणजे तो दादागिरी करायला लागला हल्ली. बटन दे, मीच चापटवतो त्याला. काहीच बघू शकता त्याच्या गाडीच्या मागे लागलाय तो. I think उरणचा होता, तर त्यांच्या भाषेवरून समजलं मला. आणि यो काहीतरी दुसरा कोणतरी आहे, छपरी वाटतं पूर्ण एकदम. आता बघा गाडी कशी चालवेल, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा. म्हणजे त्याला नाटकच करायचे आहेत असं वाटतं. हे बघा इकडे चालू आहे एक काम. बघा वाजले किती, रात्रीचे 12:15 झाले आणि गेम खेळतोय. इकडे काम चालू आहे आपला जरा खोदाचा, म्हणजे इकडे पाईपलाईन टाकायची आहे त्याच्यामुळे. आणि त्यांची इथंच भांडणं झालेली, डेंजर सीन एकदम, दोघं पण मारायला उठलेले. तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. ऑलरेडी गाडी त्यांनी क्रॉस टाकली ना, त्याच्यावरनं त्यांचा झाला. जो म्हणजे ओम इकोवाला होता ना, सॉरी, तो सरळ त्याच्या लेनमध्ये येत होता दिव्यावरून. हा वाटतं इथंच कुठं हॉटेलवर गेलेला, तिथून यांनी गाडी क्रॉस टाकली, त्याला टर्न मारायची होती, पण त्याने टर्न न मारता त्याच्या गाडी आडवी क्रॉस करून उभी राहिली आणि त्याच्यामुळे त्यांचा वाद झाला. आता गेले तिकडे पाठलाग करत. तो म्हणजे आपला चुकी होती ती टी परमिटवाल्याची, म्हणजे ओलावाल्याची चुकी होती, तरी तो दादागिरी करत होता. तो आला ना रिटर्न, तो गेलेला चौकीजवळ. त्या दिवशी चौकीवाल्यांना दिलं टोचन. आता बघू काय करता. तो समजा गाववालाच होता आपला, म्हणून मी त्याची साथ दिली आणि त्याला पाठवलं, बरं जा त्याच्या मागे लागू नको, उगाच कशाला त्याच्या मागे लागशील, तुझा टाइम खराब होईल. तो चालले कामानिमित्त कुठं. त्याच्या काहीच मॅटर तो सोल्युशन झाला, तो गेला निघून. आणि आमचा कुत्रा तर गेले, आता नवीनच कुत्रा आमच्या मागे लागले. आणि त्याला असं वाटतं की मी खायला देतो. मगाशी बिस्किटं टाकलेली नाही, शूट नाही केला. हे बघा क्यूट आहे एकदम. आणि मस्त इथं बसलोय, जरा गेम गेलो तर काम चालूच आहे. अजून पाईप भेटले, आता अजून जॉईंट मारायचं आहे. 12:30 वाजेपर्यंत बघू, 12:15 तर झाल्यात, 12:30 वाजेपर्यंत काम होणार ना, तसा काम चालूच राहील तरी 12:30 12:45च्या दरम्यान निघू आम्ही घर जायला. आणि अर्धा आजचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करणार आहे.
हाँ, मतलब मत निकालो, वो नीचे होएगा.
तर काहीच वाजले रात्रीचे 2. बघा आता चालू आहे, अजून काम चालू आहे, सकाळपर्यंत काम चालू असेल. सकाळी जायचं उरणला, त्याच्यामुळे तर चला निघूया. गाडी तर घेतलं इथून मस्तपैकी, आता जाऊन झोपायचं आहे. ब्लॉग समजा आता अर्धवटच राहिलेत, ते पुरं करायचं, ते समजा उद्या परवा पुरं करेलच मी. तर बघू जसा होईल तसा दाखवतो तुम्हाला. तर गाईच पोचलो घरी, आता जातो आणि उद्या ब्लॉग कंटिन्यू करतो.
The next day.
तर गाईच दिवस तिसरा, आता चाललोय मस्तपैकी सुहानीला घेऊन शाळेत. तिच्यामुळे माझी झोप खराब झालेली आहे. तर काही नाही, काय करणार, जायला तर लागणारच आहे. तर चला पटापट जाऊ आपण. हे बघा रेडी तर झालेली आहे मस्तपैकी. घरात कोण नाही, गेट लावून घेतो पहिला, त्याच्यामुळे हिच्यासाठी मला थांबावं लागेल. तर चला जाऊ आपण. पहिला गेट खोलून घे, जा तिथून गेट खोलून घे. सोडली सुहानीला, आता चालली शाळेत, जा आता.
गाईज जस्ट पोचलो घरी, सोहनीला सोडून आलो. डेंजर धूल उडते रस्त्याला. आता जातो पुन्हा फ्रेश होतो. नाही बघू संध्याकाळी आणायला जायचं का नाही अजून माहीत नाही. नाना आलं तर नाना जाणार आहे. तर गाईज गेलो होतो मस्तपैकी ऑर्डर फायनल करायला लग्नाची. 26, 27, 28 तारीख सांगितले, महिना नाही सांगत कोणता आहे. आता चालू आहे नाक्यावर, जरा जायचं आहे, एक काम आहे तो करून येतो. आणि आजचा चंद्र बघू शकता कसा दिसतो एकदम. तर चला पहिला जाऊ वरती, पैसे घेऊन येतो आणि मग जातो नाक्यावर. तर काही झालो नाक्यावरून जाऊन, आता चाललो आहे तुषारकडे. काल गेलो होतो पण काल काही काम नाही झाला, आता बघू होतं का. तर काहीच फायनली पोचलोय घरी. वर्ष झाले शूट करायचंच राहून गेला. नानी चालली उद्या फिरायला 8 दिवसाकरता, नाना आणि नानी, वर्षाची मम्मी पप्पा. तर ती भेटायला आलेली, पण माझा शूट करायचा होता, पण जाऊन दे, त्यांना लगेच जायचं होतं म्हणून मी शूट नाही केला. चला पोचलोय घरी, आता जेवण करून घेतो आणि मग. तर काही जेवण करून वगैरे झालेलं आहे फायनली. सर्व गेली झोपायला, माझं काम करत होतं. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.